नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Mohol तालुक्यातून काळजाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. कॉलेजला जात असलेल्या दोन विद्यार्थिनींना भरधाव टेम्पोने धडक दिल्याने दोघींचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे मोहोळसह तांबोळे आणि नजीक पिंपरी परिसरात शोककळा पसरली आहे. तांबोळे येथील प्रज्ञा कोकाटे आणि नजीक पिंपरी येथील स्नेहल वाघमोडे या दोघी आज सकाळी 7 ते 7:30च्या सुमारास दुचाकीवरून कॉलेजला निघाल्या होत्या. दोघीही 11वी विज्ञान शाखेत शिक्षण घेत होत्या. नजीक पिंपरीच्या हद्दीत समोरून येणाऱ्या MH 13 EP 0019 या क्रमांकाच्या टेम्पोने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की प्रज्ञा कोकाटेचा जागीच मृत्यू झाला, तर स्नेहल वाघमोडे गंभीर जखमी झाली. तिला तातडीने सोलापूर येथे उपचारासाठी हलवण्यात आले, मात्र उपचार सुरू असतानाच तिचाही मृत्यू झाला. एका क्षणात दोन हसती खेळती कुटुंबे उद्ध्वस्त झाली. या घटनेनंतर परिसरात तीव्र संताप व्यक्त होत असून टेम्पो चालकाच्या बेजबाबदारपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पोलिसांनी आरोपी चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. या दुर्घटनेने पुन्हा एकदा ओव्हर स्पीडिंग आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन किती महत्त्वाचे आहे हे अधोरेखित झाले आहे.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.